छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिंचोली नाचनवेल जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार रावसाहेब पवार यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत शिंदे सेनेला मोठं बळ मिळालंय. संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप पाटील सपकाळ यांनी शिंदे सेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी कन्नड तालुक्याच्या आमदार संजनाताई जाधव उपस्थित होत्या. प्रवेश सोहळ्यादरम्यान खासदार संदीपान भुमरे यांनी संदीप पाटील सपकाळ यांचं शाल आणि पुष्पहार घालून शिंदे सेनेमध्ये स्वागत केलं. या प्रवेशामुळे चिंचोली नाचनवेल सर्कलसह संपूर्ण परिसरात शिंदे सेनेची ताकद अधिकच भक्कम झाल्याचं चित्र आहे. सभेत बोलताना खासदार संदीपान भुमरे यांनी राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकासाचा वेग वाढल्याचं सांगत ग्रामीण भागातील प्रश्नांना प्राधान्य देऊन सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतले जात असल्याचं नमूद केलंय. आमदार संजनाताई जाधव यांनीही शिंदे सेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर विकासाभिमुख राजकारण करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी उमेदवार रावसाहेब पवार यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळालाय. परिसरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जाहीर प्रवेशामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिंदे सेनेला निश्चितच फायदा होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. सर्वप्रथम त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. होऊ घातलेल्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आपल्या नाचनवेल गावामध्ये या ठिकाणी आलेले आपल्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, आपल्या या जिल्हा परिषद गणाची शिवसेना पक्षाची ज्यांना उमेदवारी मिळालेली तसे आमचे रावसाहेब भाऊ पवार, पंचायत समितीच्या आमच्या सविताताई जंगले, पलीकडच्या पंचायत समिती गणाच्या अनुराधाताई जयस्वाल आणि मी, आम्ही सर्वजण आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद घ्यायला, आपल्या सर्वांशी संवाद साधायला या ठिकाणी आलेलो आहोत. आता गेल्या अनेक वर्षापासून आपण ज्या निवडणुकीची वाट पाहत होता ती निवडणूक आज शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे. आणि माझा दौरा मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच पलीकडच्या चिंचोली गणात, त्याच्यानंतर इकडे आपल्या सगळीकडे झालेला आहे. सविस्तर तुमच्या सगळ्यांशी संवाद साधून, सगळ्यांशी चर्चा करून, तुमच्या सगळ्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन सगळ्या सविस्तर आपलं सगळं बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आज आपल्या सगळ्यांना विनंती करते की पुढचे जे हे तीन चार दिवस आहेत, हे तीन चार दिवस आपल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. कारण मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये आपल्याला सांगितलं आणि प्रत्येक वेळेला सांगते की आपला तालुका हा वीस ते पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदा आपण सत्तेत आलेलो आहोत. आणि आज जर आपण एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज केंद्रात सत्ता आपली आहे, राज्यात सत्ता आपली आहे आणि त्या सत्तेतले या ठिकाणी तुम्हाला आदरणीय खासदार साहेब असेल, आमदार म्हणून मी असेल, आम्ही सगळेजण या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. त्याच्यामुळे सत्तेचा उपयोग करून आपण पाहिजे तेवढा निधी आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी आणू शकतो. परवाच्या सभेला तुम्ही सगळेजण आले असाल, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये साहेबांनी भाषणात सांगितलं की साहेब, जिल्ह्यामध्ये जर कोणता तालुका त्या ठिकाणी मागे राहिला असेल तर कन्नड तालुका विकासाच्या बाबतीमध्ये मागे राहिला आहे. आणि साहेबांनी सुद्धा, मीही सांगितलं, साहेबांनी सांगितलं की आता ह्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त निधी जर कुठे द्यायचा असेल तर आपल्याला कन्नड सोयगाव तालुक्यात द्यावा लागणार आहे. कारण आपल्या तालुक्यामध्ये जी काही रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे ती अवस्था साहेब दोन दिवसापासून आपल्या तालुक्यामध्ये होते. खालचा भाग, वरचा भाग, दोन्ही भाग साहेबांचे पाहून झाले प्रचारादरम्यान. आणि साहेबांनी मला सांगितलं की ताई, पैठणमध्ये असेल, बाकी सगळीकडे असेल, आमच्या शेतात जायला तरी रस्ते चांगले आहेत, असे तुमच्या तालुक्याच्या आपल्या तालुक्याच्या रस्त्याचे हाल या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना आता डोळ्यासमोर काय धरायचं आहे तर आपल्या डोळ्यासमोर आपल्याला आता फक्त एकच बघायचंय की आपल्याला विकासाच्या दृष्टीने या ठिकाणी पाऊल टाकायचंय. आज जर मी आपल्या भागात आले, तुम्ही बाजारपेठाच्या माध्यमातून या ठिकाणी सिल्लोडला जोडल्या गेलेले आहेत. तुम्ही सिल्लोडला जाऊन आले की मला म्हणतात की ताई तिकडे कसे चांगले रस्ते, इकडे तुम्ही फुलंब्रीकडे जातात, फुलंब्रीला जाऊन आले की तुम्ही म्हणतात की ताई फुलंब्रीला कसे रस्ते चांगले. परंतु तुम्ही त्या तालुक्याच्या राजकारणाचा सगळ्यांनी थोडा तरी अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे. त्या लोकांची रस्ते का चांगली आहेत, त्या लोकांचा विकास का चांगला आहे, याचं एकमेव कारण आहे की ती लोक ज्या काही सत्तेतले आमदार असतात त्या सत्तेतल्या आमदाराच्या पाठीमागे एका एकजुटीने जातात. त्याच्यामुळे सत्तेशिवाय शहाणपण नसतं, त्याच्यामुळे ती लोक सगळी कामं करतात. आज जर तुम्ही त्या गावचा अभ्यास केला तर ज्या ज्या त्या तालुक्याचा आमदार आहे ती लोक त्या आमदाराच्या हातात नगरपालिका देतात, त्या आमदाराच्या हातात पंचायत समिती देतात, त्या आमदाराच्या हातात जिल्हा परिषद देतात. आणि आपल्याकडे काय परिस्थिती आहे, आपल्याकडे परिस्थिती अशी आहे की निवडणुका आलं की आपल्या अंगामध्ये सगळ्यांच्या कुठेतरी वारं येतं आणि मग ते वारं जेव्हा येतं तेव्हा मी तुम्हाला सांगते त्याच्यात सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं होतं तर तुमच्यासारख्या तर त्याच्यात सगळ्यात जास्त जर नुकसान कोणाचं होतं तर तुमच्यासारख्या सामान्य जनतेचं नुकसान होतं. कारण ह्या विकासापासून वंचित कोण राहतं तर आपण लोक या विकासापासून वंचित राहतात. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये एक चांगला पर्याय म्हणून आपला या ठिकाणी शिवसेना पक्ष आहे. मी आपल्या गावात जेव्हा जेव्हा आले त्या प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगितलं की पुढचे चार वर्ष जे आहेत ते चार वर्ष आपल्याला आपल्या भागाचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा या ठिकाणी विकास आणि विकास, फक्त विकासच या ठिकाणी करायचा आहे. परंतु तो जे केव्हा करायचा आहे, जेव्हा तुम्ही सगळी जनता माझे हात तालुक्यातून बळकट कराल, जेव्हा तुम्ही सगळी लोक मला तालुक्यातून साथ द्याल तेव्हा या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. नाहीतर आज जर तुम्ही काही लोकांनी आगळा वेगळा विचार केला तर कुठेतरी आपल्या या विकासाला एक ब्रेक त्या ठिकाणी लागू शकतो आणि तो ब्रेक आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लावायचा नाहीये. आणि मला मला खात्री आहे की आता ज्या काही गोष्टी सर्कलमध्ये चालू आहेत, ज्या काही पद्धती चालू आहेत, तुम्हाला माझ्या भाषणा अगोदर सरपंचांनी, शेलगावच्या सरपंचांनी सांगितलं की मी प्रचाराला आले, प्रचारादरम्यान इथे काय काय घडलं आणि प्रचारादरम्यान कुणी काय काय केलं. मी कधीच विरोधकांवर टीका करत नसते. माझे मागच्या सहा वर्षापासून मी तुमच्या सगळ्यांमध्ये येते, उठते, बसते, गावामध्ये येऊन जाते. एकाने तरी मला सांगावं की ताई तुम्ही आज कोणावरती टीका केल्या. मला कोणावरतीच टीका करायच्या नाहीये. माझा एक स्पष्ट ध्येय आहे, मला काय करायचं आहे तर मला फक्त आणि फक्त आपल्या तालुक्याचा या ठिकाणी विकास करायचा आहे, याच्या पलीकडे मला काहीही करायचं नाही.
ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले अशा या विधानसभेच्या आमदार संजनाताई जाधव, या सर्कलचे उमेदवार रावसाहेब पाटील सांडू पवार आणि पंचायत गणाच्या उमेदवार सविता जगन्नाथ जंगले आणि दुसऱ्या ज्या उमेदवार आहे दुसऱ्या गणाच्या अनुराधाताई जायस्वाल, सर्व मान्यवर मतदार उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ताईंनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं.
आपल्याला कल्पना आहे, सात तारखेला मतदान आहे, वेळ कमी आहे आणि आपल्याला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करावं ही विनंती. लोकसभेत आट्रम घाटाचा विषय मांडला दोनदा, कित्येक वर्षापासून आट्रम घाट होईना, मी विषय मांडला, त्याचा ते मन घेतली, त्याचा जी आर निघला. जसाच तिकडे दिल्लीला जी आर निघला, त्याच्यात माझं नाव आहे, संदीपान भुमरे यांच्या प्रयत्नाने नाव आहे माझं. जसा दिल्लीला जी आर निघला तसंच कन्नडच्या फाट्यावर बोर्ड लागले की आमच्यामुळं झालं. मला हे कळत नाही, या जिल्ह्याचा खासदार संदीपान भुमरे, सभागृहात संदीपान भुमरे बोलतो आणि बोर्ड कोण लावतो? इथलेच लोक. आता मला सांगा, खासदार मी, यांचा काय संबंध आला तिथं? हे होते का सभागृहात बोलायला? सभागृहात मी विषय मांडतो, मी मंजूर करतोय. आता अडीच हजार कोटीचा आट्रम घाटाचा विषय तईमुळं आपण, तईचा मला इतका पाठपुरावा होता, साहेब काही करा पण घाटाचं काम करा, आमची कन्नडची वाताहत लागली सगळी. काय हे काम आपण केलं, तसंच आपण या सर्कलचं तईचा इतका पाठपुरावा होता की साहेब एक तर आमच्या कन्नड तालुका हा विकासापासून म्हणजे खूप काही पाठीमागे आणि आम्हाला तुम्ही जास्तीचा निधी द्या. मी कन का देवगाव रंगारीला भाषण केलं, त्या भाषणात मी सांगितलं, साहेब तुम्ही पैठणला निधी भरपूर दिला, साहेब तुम्ही वैजापूरला दिला, सिल्लोडला दिला, गंगापूरला दिला, पण आपल्याला जर निधी द्यायचा असेल खरोखर आता आणि आपल्याला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला आता कन्नड आपल्याला ध्यानात ठेवावं लागेल. कारण कन्नड हा रस्त्यापासून विकासापासून खूप काही म्हणजे या कन्नडची वाताहत झालेली आहे. आणि माझी विनंती आहे की शिंदे साहेब आपण काही करा पण या कन्नडला आपल्याला निधी भरपूर द्यायला लागेल. शिंदे साहेबांनी कन्नडचा भाषणात उल्लेख केला आणि आम्ही सुद्धा आपल्याला शब्द देतो की आम्ही तईच्या पाठीशी आहे. खासदार जितका दिल्लीचा निधी येणार आहे आता, कारण आता बारा महिने झाले आम्हाला येऊन, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी निश्चित तईच्या पाठीमागे राहून जितका मला निधी देता येईल तितका निधी मी कन्नडसाठी देणार आहे. शिंदे साहेब सुद्धा कन्नडसाठी निधी देणार आहे. मग मला सांगा, जर एकदा हा निधी यायला लागला ना तर मला नाही वाटत कन्नड एखाद्या वेळेस कन्नड बाकीच्या तालुक्यापेक्षा पुढे जायला बसलं तरी, कारण शिंदे साहेब तुमच्या पाठीशी आहे, पालकमंत्री आहे, मी आहे. आणि मग मला सांगा, इतकी जर समजा सगळे नेते मंडळी जर पाठीशी असेल तर मला नाही वाटत की आपला कन्नड तालुका पाठीमागे राहील. थोडं थांबा, कारण निधी आता येणार आहे. कारण निधी एकदा सुरू झाला तर निधी थांबणार नाही. पण मला सांगायचं की या कन्नडमध्ये या कन्नडमध्ये ही वाताहत कोणामुळे झाली याची कल्पना आपल्याला आहे. याला काही तई दोषी नाही का मी दोषी नाही, पण आता एकदमच सगळं जर निसरायचं म्हणलं तर थोडा वेळ लागणार आहे. कारण आपण किती जरी म्हणलो तर बाकी सगळं आपल्याला करता येतं, पण निधी आणत असताना थोड्या अडचणी येतात. पण आता शिंदे साहेबाला आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली, पण मी आपल्याला शब्द देतो की दिल्लीचा निधी आणि राज्याचा निधी, जिल्ह्यात सगळ्यात जास्त जर निधी आता ज्यावेळेस बजेट येईल, आता सगळ्यात जास्त निधी जर कुठं राहील तर तो कन्नडला राहील. तुम्ही बजेट पाहता, कारण हे मी नाही सांग.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.